नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? लीला व अभिराम यांच्यामध्ये सध्या दुरावा आला आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की दुर्गाला किशोर समजावून सांगतो की आता खरी वेळ आली आहे. अंतरा आईचा वापर करून आपण एजे व लीलाच्या लव्ह स्टोरीचा the end करू शकतो. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की एजे लीलाला वचन देतो. तो म्हणतो, आज मी तुला वचन देतो की मी आयुष्यभर तुझ्याबरोबर राहीन. आपल्यामध्ये कोणीही अंतर निर्माण करू शकणार नाही. एजेचे ते बोलणे ऐकून लीलाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने एजे लीलाला आयुष्यभर सोबत राहणार राहायचं वचन देणार अशी कॅप्शन दिले आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेत दाखवल्याप्रमाणे अंतरा ही एजेची पहिली पत्नी आहे. एजेचे तिच्यावर खूप प्रेम होते, मात्र अंतरा त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती. दरम्यान काही काळात आईच्या समाधानासाठी एजेने दुसरे लग्न केले. सुरुवातीला एजे व लीलामध्ये मोठी भांडणे, गैरसमज निर्माण झाले, मात्र त्यानंतर त्यांच्यात मैत्री झाली. लीला एजेच्या प्रेमात पडली. ज्यावेळी लीलाने एजेसमोर तिचे प्रेम व्यक्त केले तेव्हा एजेने त्याचे फक्त अंतरावर प्रेम असल्याचे सांगितले, मात्र लीलाने त्याचे मन जिंकले. एजे तिच्या प्रेमात पडला. आता अंतरा परतली आहे. तिच्या येण्याने एजे लीलामध्ये अंतर येणार का हे पाहणे मालिकेत महत्त्वाचे ठरणार आहे.